स्वागत करते. तुम्ही सगळे लोक आज रविवारच्या दिवस दिवशी आपापले कामं सोडून इथे गुरुदेवांच्या या कार्यक्रमासाठी तुम्ही इथे आज उपस्थित झालेले आहात. श्रमिक एल्गारच्या या परिसरामध्ये आपण आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची मूर्तीचे आपण अनावरण या प्रसंगी ह्या कार्यक्रमामध्ये सगळेजण सहभागी झालेले आहात. तर त्यासाठी मी तुमचा सर्वांचं मनापासून पुन्हा पुन्हा आभार मानते. आणि माझं संकल्प एवढंच आहे की दरवर्षी असंच एक कार्यक्रम आपण सगळेजण घेत राहू. त्याचा याच परिसरामध्ये याच पद्धतीचे कार्यक्रम दरवर्षी आयोजित करण्याचा मी संकल्प करते. आणि आज जसं या कार्यक्रमासाठी मला बोडेकर सरांनी प्रचंड म्हणजे फक्त प्रेरणा दिली नाही तर त्यांनी पुढे येऊन खरं तर हा आजच्या या कार्यक्रम त्यांच्याच पुढाकारातून झालेला आहे, संकल्प आहे. मी एक सामान्य कार्यकर्ती आहे. तसं माहिती म्हटलं तर हे सुप्रसिद्ध सा सामाजिक से समाजसेविका वगैरे असं मी काहीच नाही, मला असं काही वाटत नाही तसं. फक्त मला नेहमीच असं वाटायचं लहानपणापासून. बघा, माझा जन्म कलकत्त्याचा आहे, मी बंगाली बाई आहे. आणि आमच्या कलकत्त्यामध्ये मी जेव्हा लहानातली मोठी झाली, माझे वडील लष्करात होते, कर्नल होते, त्यामुळे माझं शिक्षण जवळपास शंभर टक्के इंग्रजीमधून झालं आहे. आणि भारताच्या अनेक राज्यांमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. मला कुठेही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नावसुद्धा माझ्या कानापर्यंत कधीच आलेलं नव्हतं. त्यामुळे मला काय खूप महाराजांविषयी माहीत होतं, श्रमिक एल्गारची स्थापना करताना वगैरे असंच भाग नाही. परंतु माझ्या मनात एवढंच होतं की जेवढं आपण पुस्तकात वाचतो न्याय, समता, बंधुभाव, तर खरंच हे आपल्या आयुष्यात पण दिसलं पाहिजे. आणि माझी आई सांगायची किंवा आपण इतिहासामध्येही आपण शाळेत वाचलं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देश स्वतंत्र झाला, तर देश स्वतंत्र करताना एवढे जे आपले स्वातंत्र्य सैनिक फाश्यावर गेले, भगतसिंग फाश्यावर गेला, तर कशासाठी गेला शेवटी? तर लोक चांगले जगले पाहिजे म्हणून, आपले शेतकरी, शेतमजूर, आपल्या बाया सुखी झाल्या पाहिजे म्हणून. पण ते जर होत नसेल तर मग त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून श्रमिक एल्गारची सुरुवात झाली. आणि देवेंद्र भाऊने आठवण करून दिली, अगदी सुरुवातीच्या अगदी नव्याण्णवमध्ये पहिला गाव चिटकी या गावामध्ये जे आम्ही जो भजन मी ऐकली की अब तो साधन ही बदलना होगा, घर घर यही गाना होगा, एक जमाना था जप तप का सुंदर तीर्थ यज्ञ तीर्थ का, अब तो जमीन दे गरीबन को, घर घर यही गाना होगा, तुकड्या कहे यही होगा, होकर के ही रहेगा, उलटी चाल चले घर कोई पागल ही कहलाना होगा, घर घर यही गाना होगा. संत तुकडोजी महाराजांचं नाव माझ्या कानापर्यंत आलं. मी विचारले म्हणजे इकडे तिकडे हे कोण आहे, काय आहे. मग गावकरी महिलांनी लोकांनी मला थोडंफार त्यांनी माहिती दिली. आता पहा, भजन म्हणून पण त्या भज मला त्या भा भजनाचे आकर्षण कशाला वाटलं? मला त्या भा भजनाचं आकर्षण आजही ह्यासाठी वाटते की त्या काळात त्यांनी सांगितलं की जमीन द्या गरिबांको, परंतु आजही आपण पट्ट्यासाठी लढा देत आहोत. बरोबर आहे की नाही? जबरन धारकांना आजही पट्टे मिळाले का? नाही. म्हणजे तेव्हा त्यांनी सांगितलं की गरीब को जमीन दो, हे तेव्हा त्यांचं जे त्यांनी सांगितलं तर त्याचा लढा आजपर्यंत सुरू आहे. अक्षर म्हणजे शेवटी फरक काय पडला हा प्रश्न माझ्या मनामध्ये येतोय. तुकडोजी महाराजांनी एवढा मोठा लढ, बघा महाराज कसे आहेत की ते अगाध समुद्र सारखे आहे. समुद्राच्या एका काठावर आपण उभं राहिलो तर दुसरं काठ काय दिसत नाही ना आपल्याला, तसे आहे महाराजांचे व्यक्तिमत्व, त्यांचं चरित्र इतकं, त्याचे एवढे अनेक पैलू आहेत की म्हणजे अक्षरशः जसं प्रत्येकाला वेगवेगळं वेगवेगळं महाराज दिसतील असं परिस्थिती आहे. म्हणजे मला महाराजांचं आकर्षण का वाटते की त्यांनी चिमूरचा लढा दिला, एकोणीसशे बेचाळीसचा लढा, तो किती तीव्र लढा होता. विचार करा की भारत स्वतंत्र नंतर झालं आणि महाराजांच्या प्रेरणेने एकोणीसशे बेचाळीस मध्ये पाच वर्ष आधीच अक्षरशः सामान्य शेतकरी शेतमजुरांनी देश देश त्यांनी स्वतंत्र, त्यांचं गाव त्यांनी स्वतंत्र करून तिथे तिरंगा फडकवलं होतं. आणि त्यासाठी कितीतरी म्हणजे प्रचंड तो लढा होता की तिथे लष्कर बोलवावं लागलं आणि तरी सुद्धा तो लढा सुरू होता. ब्रिटिश फौज आली तरी आपले लोक मागे सरत नव्हते. तर मला असं वाटते की हे कशासाठी केलं त्यांनी? मग गोरे लोक निघून गेले पाहिजे आणि काळे लोक गोऱ्यांसारखे वागले पाहिजे याच्यासाठी तर केलं नसेल ना दादा? म्हणजे हा.
तर हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न माझा श्रमिक एल्गारचा मुळात आहे की खरी लोकशाही, खरी खरी लोकशाही आणि खरा तो लढा त्याच्यासाठी होता, शेतकरी, शेतमजूर, गरीब, महिला ह्या सुखी झाल्या पाहिजे, त्यांना त्यांचा वाटा मिळाला पाहिजे, त्यांना त्यांचं ह्या संपूर्ण जो राष्ट्रधन आहे त्याच्यामधलं त्यांचा न्याय, त्यांचा जो वाटा आहे त्यांना ते मिळालं पाहिजे. न्याय.